मोताळा राष्ट्रीय पातळीवरील डिजिटल इंडिया प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्र राज्यात विविध विभागासह महसूल विभागातील सेवा ऑनलाईन पद्धतीने व डिजिटल पद्धतीने दिला जात असून राज्य शासनाच्या महा I T company अंतर्गत सेतू सुविधा आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ह्या सुविधा पुरवल्या आहेत. राज्य शासनाने गाव तिथे सेतू सेवा केंद्र निर्माण केले असून विविध प्रकारच्या सुविधा एकाच हाताखाली अगदी नाममात्र दरात पुरवण्याचे काम अनेक वर्षांपासून करीत आहे. हे काम करीत असताना सेतू आपले सरकार सेवा केंद्रावर अनेक वेळा प्रशासनाकडून अन्याय केला जातो. तरी मोताळा तालुक्यातील सर्व सेतुधारकांनी तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले.
दोन हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना असे निवेदन दिले की जे आपले आपले सरकारचे I D आम्हाला अगोदर आम्ही बेरोजगार असल्याकारणाने आम्हाला गव्हर्नमेंटने दिलेले आहे आणि आज आमच्यावरच अन्याय होत आहे असं लक्षात येत आहे, कारण की आज गव्हर्नमेंटने तेच I D महाविद्यालय असतील किंवा ऑनलाईन सेवेद्वारे असतील आणि हे I D जर दिले तर अशा वेळेस आमच्यासारख्या बेरोजगार असंख्य तरुणांवर उपासमारीची पारी पाळी येईल. ते हे होऊ नये याच्यासाठी भविष्यात हे I D देण्यात येऊ नये एवढंच आमचं शासनास निवेदन आहे.
आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदनाद्वारे असे सांगण्यात आले की ज्या महाविद्यालयामध्ये आणि मोबाईल ॲप्सद्वारे ज्या महसुली सेवा ज्या की महाई सेवा केंद्राच्या माध्यमातून पुरवल्या जात होत्या, ह्या महाई सेवा महाविद्यालयामध्ये देण्यात याव्यात. त्याकरिता आम्ही आज रोजी सर्व मोताळा तालुक्याच्या वतीनं सर्व सेतू कर्म सेतू चालक हे हजर झाले असून यांना आम्हाला या गोष्टीवरती आक्षेप आहे की महाविद्यालयामध्ये जे केंद्र आहे हे देण्या जर दिले तर आमच्यावरती उपासमारीची पाळी येईल आणि आमचे जे कुटुंब आहेत हे सर्व उघड्यावरती येतील. करिता आज रोजी आम्ही निवेदनाद्वारे असे विनंती केलेली आहे.